आता आपण जेव्हा पण काही लोक तुरीचा भुसकाट आणतात, सोयाबीनचा भुसकाट आणतात आणि घेवड्याचा पण भुसकाट काही लोकांकडे असतो. मग ते कसं आहे, आपण जेव्हा आपण डायरेक्ट घालतो त्यावेळेला त्याच्यात अशा छोट्या छोट्या कांड्या असतात आणि त्या कांड्या मेंढरं असू देत किंवा शेळ्या असू देत खात नाहीत, ते साईडला करतात. आणि जेवढा असा पाळा वगैरे असं म्हणजे हे बघा, ही फोलकाट आहेत. आता ही घेवड्याची फोलकाट आहेत. आता एवढं एवढं जे आहेत ते खाणार आणि ह्याच्यात जे कांड्या आहेत ते खाणार नाहीत, ते टाकून देते. म्हणून मग आता ह्याच्यावर काय प्रयोग केल्यावरती मेंढरं खातात ते तुम्हाला मी दाखवते. आता हे बघा, ह्या चाळणी आहेत, ही आपली तुरीची कुटी आहे आणि ही कुटी आहे ना, आता ही ज्या ह्या चाळणी आहेत हे बघा, ही एक चाळण आहे, ही ह्याच्यातनं कुठलाही भरडा आपल्याला करायचा असेल तो ह्याच्यातनं होतो, किंवा लेंडी पावडर आपल्याला करायचं असेल तर ही चाळण लावायची आहे. आणि सर्वात बेस्ट बोललात तर हे बघा, ही जी बारीक चाळण आहे हिच्यात तुम्हाला जसं सुकं आपण गवत वगैरे स्टोअर करतो, जसं भुसकाट आहे, तुरीचा भुसकाट, सोयाबीनचा भुसकाट, घेवड्याचं असतं. मग ते घेवड्याचं जेव्हा आपण आणतो त्यावेळेला कसं होतं, ते जाडसर असतं, मग ते आपण तसं स्टोअर करून ठेवायचं. मग त्याच्यापेक्षा ह्याच्यात पावडरच होते त्याची. आता कशी पावडर होते ती तुम्हाला मी दाखवतेच, पण ही सगळ्यात भारी आहे. ह्याच्यातनं आम्ही आता जो आम्ही कडबा आणणार आहोत त्या कडब्याचा सुद्धा आम्ही असाच बारीक भुसा करून स्टोअर करून ठेवणार आहोत, ती मेंढरांना घालणार आहोत. आता ह्याच्यातला कसा होतो हेही चाळण मी आता लावणार आहे. आणि ही चाळण लावल्याच्या नंतर ह्याच्यातनं आता मी तुम्हाला हे दाखवलंच आहे. हे बघा, हे सोयाबीन आपला घेवड्याचं किती जाडसर आहे, हे बघा हे किती जाडसर आहे. आणि ह्याचं आता कशी पावडर होते तेही तुम्हाला दाखवते. आता हे खोलायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला खोलायचं आहे ही मशीन. हे बघा, ही अशी खोलायची आहे आणि ही इथंही बघा चालन असते, ती काढायची आपल्याला. ही काढून ही मीडियम साईजची आहे, ज्याने आपण आपला गवत वगैरे कुटी करतो ती ही लावली की त्याच्यात गवत वगैरे कुटी होतोय आपला व्यवस्थित. आणि ही भुशासाठी आपला जो पूर्ण पावडर करायची आपल्याला, अशी व्यवस्थित लावायची. आणि ही एक चालन येते, हे असं वरनं पॅक करायचं आपल्याला. आता हे बघा, हे आपण पूर्ण लावलेलं आहे ह्या मशीनचं. आणि हे जे ढाकण आहे हे व्यवस्थित असं बंद करायचं आहे. आणि कधी पण एक लक्षात ठेवायचं, आपला हा जो नट आहे इथं, हा नट कधी पण ढिल्ला नाही ठेवायचा. हे बघा, हा ढिल्ला नाही ठेवायचा. ज्याने आपण हा चालू करतो त्यावेळेला हा उघडण्याची शक्यता असते, कारण की ही खूप स्पीडनी चालत असते आणि जेवढी तिची स्पीड आहे ते म्हणजे डेंजर काम आहे. त्याच्यासाठी हा नट आहे हा कधी पण असा फिट्ट करायचा आणि खूप फिट्ट करून ठेवायचा, ज्याने हा ओपन होणार नाही.
हे बघा, हे पूर्ण आता टाईट झालेलं आहे. बघा, अजिबात फिरत नाही, त्याने हा उघडू शकत नाही. खूप स्पीडने ही धावत असते, त्यामुळे ही खूप ह्याला खूप स्पीड आहे, त्यामुळे हे ओपन होईल आणि आपल्यालाच त्रास होणार, आपल्याला लागेल वगैरे कुठे, त्यामुळे ही काळजी घ्यायची. हा जो नट आहे हा पूर्ण फिट्ट करायचा आहे आपल्या, ज्याने हे कितीही स्पीडने असले तरी ती ओपन होऊ शकत नाही. आता ह्याच्यात आपण हा भुसकाट टाकायचा आहे आणि नंतर भुसकाट मी तुम्हाला दाखवते तो कशा प्रकारे बारीक होतोय. आता कुट्टी चालू करते. आता बघा ह्यातनं पावडर कशी येईल आणि त्यात घेवडा टाकते मी. बघा आपण चालू केलेली आहे कुट्टी. हा बघा ह्याचा भुसकाट होतो असा, असं गिरणीतला कोंडा कसा निघतो आपण भात भरत ठेवली तसं याचा पूर्ण भुसा निघतोय बघा. याच्यात असं म्हणजे त्या फुलकाटा वगैरे काय राहत नाही, पूर्ण त्याचा भुसा होतोय. आणि हे किती चांगल्या प्रकारे खातात तेही तुम्हाला मी दाखवते. आणि आता आपण हा असा भुसकाट तुरीचा असू दे, सोयाबीनचा असू दे किंवा हा घेवड्याचा भुसकाट असू दे फोलकाटांचा, पण आता जर तुम्ही ह्याच्यासमोर घेऊन गेलात मेंढरांसमोर, ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, ज्याने त्यांना अनेक टेस्ट येते. आणि हा मीठ वगैरे टाकून पूर्ण असा मिक्स करायचा आहे. आणि हा मिक्स करून मग आपण आता नाही बोललं तर हे तुटून पडल्यावर तुम्हाला असं वाटेल की मेंढरांना गवत आहे की नाही, पण त्यांच्या गव्हाणीत आता खूप गवत आहे, हिरवा चारा आहे. तरी पण आपण जेव्हा पण असं भुसकाट वगैरे नेतो, आम्ही तर आता खूप वेळेला ट्राय मारलेला आहे, त्यामुळे बघा असं भुसकाट नेलं की हा पूर्ण भुसकाट खाणार, कारण की ह्याच्यात आता आणि ह्याच्यात 5 मिनिटात हा पूर्ण संपवून टाकणार बघा सर्व मेंढरं. म्हणजे कसं आहे ना, टेस्ट येते मिठाने पण आहे ना टेस्ट येते, त्यामुळे हा असा करून घालायचा ज्याने म्हणजे आपला चारा पण असं म्हणजे वाया जात नाही, वेस्ट होत नाही. आता कांड्या वगैरे असल्या तर ती खात नाही, त्या कांड्या कांड्या साईडला काढणार आणि फुलकाट फुलकाट खाणार. मग असा भुसकाट केलं की मात्र ह्याच्यात काही शिल्लक राहणार नाही. आता मी तुम्हाला ह्यांना नेऊन टाकते तिथे, तेव्हा तुम्हाला दाखवते समोर किती किती चांगल्या प्रकारे खातायत आणि ह्याच्यात काय शिल्लक राहतोय का. आता ते बघा तिथे ठेवलेलं आहे ते खायला आणि बघा कशी तुटून पडलेली आहे सर्व, कारण की त्यांना ते आवडायला लागलेलं आहे. आता त्यांना ती सवय लागलेली आहे की त्या चाऱ्याला पण चव आहे. आता कुणी खायचं आणि कुणी नाही असं त्यांचं चाललेलं आहे. आणि गव्हाणीत सुद्धा चारा आहे अजून, तर गव्हाणीतला चारा टाकून ते लोक तिकडे गेलेले आहेत. मग अशा प्रकारे हा आपण चारा जो सुका चारा देतो, सोयाबीनचा, तुरीचा वगैरे असं जर कुठलाही भुसकाट आहे तो आपण जेव्हा देतो त्यावेळेला अशा प्रकारे द्या आणि चांगले खातील. आणि सुक्या चाऱ्याचा म्हणजे हा एक नियोजन खूप चांगला आहे. आणि ह्याला आपण भुसकाट करून स्टोअर करू शकतो आणि स्टोअर करून जेव्हा आपल्याला द्यायचं आहे तसं आपण देऊ शकतो. आणि हे असं मीठ वगैरे थोडं टाकलं ना की त्याला टेस्ट पण चांगली येते. आता तिथे टाकलेला जो चारा आहे तो बघा, तो अशा प्रकारे खातात आणि आपला चाराही वेस्ट होत नाही. सुका चारा आपण काही लोक विकतचा आणतात, काही लोकांकडे स्वतः असतो, पण जे विकतचा आणतात त्यांना परवडतंय का? म्हणून हा एक असा एक जुगाड आहे, म्हणजे वेस्ट होणार नाही चारा. आणि आता थोड्या प्रमाणातच मी आणलेला आहे का म्हणून तो तिकडे टपात ठेवलेला आहे. आणि आपण असाच चाऱ्याचं आम्ही आता नियोजन करणार आणि असाच चारा आम्ही भुसा वगैरे करून स्टोअर करून ठेवणार. आणि मग ते <clears throat> काय होतंय, गव्हाणींमध्येच टाकायचं, ज्याने ते जास्त प्रमाणात असल्यावर गव्हाणींमध्येच टाकायचं आणि चांगल्या प्रकारे खातात. आता हा बघा जो गव्हाणीमध्ये चारा आहे हा आता थोडाफार खाणार आणि उद्या सकाळी जेव्हा आपण दुसरा चारा टाकतो त्यावेळेला असा जो चारा असतो अशा चाऱ्याला आपण वेस्ट नाही घालवायचा, ती खात नाहीत. मग मग त्यांना काय करायचं, अशा चाऱ्याला सुकवायचं आणि सुकवून म्हणजे चांगलं कडक सुकवून ह्याचाही असंच कुटीमध्ये भुसकाट करायचं आणि भुसकाट केल्यावर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यांना असं खायला दिलं ना तर अशा चांगल्या प्रकारे ते खाणार आणि तोही चारा आपला वाया जाणार नाही. म्हणून चारा वाया घालवण्यापेक्षा चाऱ्याचे असेच काहीतरी नवीन नवीन प्रयोग करायचे आणि ह्यांना फिरून फिरून तो चारा घालत राहायचा. ते बघा आता हा पूर्ण टप म्हणजे संपतच आलेला आहे. आणि <clears throat> कधी पण आपण जेव्हा मीठ टाकतोय त्याचा एक फायदा चांगला आहे. ते फायदा म्हणजे कसं आहे, आता हा जो गव्हाणी सुका दुसरा आपला चारा आहे तो वेस्ट जाणार, त्यालाही तसंच करायचं आहे. आणि एक फायदा आहे, जसं माणसाला पाणी गरजेचं आहे तसंच या प्राण्यांनाही, आपल्या मेंढरांनाही पाणी गरजेचं आहे. जितकं पाणी पिणार तेवढं चांगलं असतं. आता बघा आपण जेव्हा पण असं मीठ टाकून चारा ठेवतो त्यावेळेला मात्र अशी बकेट भरून शेडवर कधी पण ठेवणे. म्हणजे आता हा पूर्ण पाणी ती संपवून टाकणार, कारण की मिठामुळे ताण खूप लागते. त्यामुळे आपण कधी पण जेव्हा मीठ टाकून चारा वगैरे ठेवू त्यावेळेला पाणी ठेवायचं, ज्याने ती पितील. कोकरांना पण बघा तेच टाकलेलं आहे आणि ते पण खात आहेत चांगलं, त्यांना पण आवडतंय. थोडंसं त्या कोकरांना सुद्धा टाकलेलं आहे आणि बाकीचं सर्व त्यांना टाकलेलं आहे. त्या कोकरांचं खाणं चालू आहे. असं म्हणजे अशा प्रकारे या चारा आपण जो सुका चारा आहे त्याचा असं भुसकाट वगैरे करून घालायचं, चांगल्या प्रमाणात खातात ती आणि चांगल्या प्रकारे म्हणजे खातात ती आणि आवडीने खातात.